मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सावद्यात रक्तदान शिबिर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतला सहभाग. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस असून यानिमित्त ठिकठिकाणी सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने सावदा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सहभाग होत रक्तदान केले. याप्रसंगी पक्षाचे भाजप लोकसभा प्रमुख नंदुभाऊ महाजन, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांच्यासह पदाधिकारी यांची उपस्थिती होती. पहा याबाबतचा वृत्तांत.
आपणा सर्वांना कल्पना आहे की आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतो की कुठलीही वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी नाही किंवा कुठल्याही वर्तमानपत्राला जाहिराती नाही, तर सेवाभावी वृत्तीने हा वाढदिवस साजरा व्हावा अशी सतत देवेंद्रजींची इच्छा असते. आणि त्याच अनुषंगाने आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी यावर्षी प्रत्येक मंडलात, जे राज्यभरातील भारतीय जनता पक्षाचे जे मंडल आहे त्या प्रत्येक मंडलात रक्तदान शिबिर घेऊन हा वाढदिवस साजरा करावा अशा सूचना या ठिकाणी केल्या होत्या. आणि त्याच अनुषंगाने आमचे मंडलाचे अध्यक्ष आदरणीय दुर्गादास पाटील तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी सावदा येथे रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघतो आहे की देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेने प्रगती करतो आहे. आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात देशात जी प्रगती होती आहे, त्याचबरोबर डबल इंजिन सरकारमध्ये महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास कामं होतात आहे. देवेंद्रजीचं नेतृत्व आपणा सर्वांना कल्पना आहे, अतिशय सक्षम असं नेतृत्व देवेंद्रजींचं या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. या निमित्तानं मी आदरणीय देवेंद्रजींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करत असताना त्यांच्या हातून अशीच जनसामान्यांची सेवा या ठिकाणी घडो अशा शुभेच्छा त्यांना या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आदरणीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज सावदा मंडळा येथे रक्तदान शिबिरचा कार्यक्रम घेतलेला आहे. हा कार्यक्रम आपण आदरणीय गिरीश भाऊ महाजन, त्याचनंतर आदरणीय रक्षाताई खडसे, संजयजी सावकारे, आमचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत भाऊ बाविस्कर, त्याचप्रमाणे लोकसभा निवडणूक प्रमुख नंदुभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम संपन्न करीत आहोत. धन्यवाद.